नमस्कार मित्रांनो, मी Atish Salve एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण जातोय ऐतिहासिक प्राचीन बौद्ध लेणी कोंडाणे या ठिकाणी. कर्जत स्टेशनपासून 12 किलोमीटर अंतरावर कोंडाणे लेणी आहे. आम्ही उल्हास नदीच्या काठावरून जो रस्ता पकडलाय ह्या रस्त्यानेच आम्ही जाणार आहोत. तर आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत कोंदिवडी या गावामध्ये. तर या ठिकाणावरून आम्ही लेणीकडे जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, हे आहे उल्हास नदीचं खोरं आणि ह्या उल्हास नदीला काही ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारी ही नदी आहे. प्राचीन काळामध्ये म्हणजे 2000 वर्षापूर्वी या ठिकाणी व्यापाराचा मार्ग म्हणून या उल्हास नदीचा वापर केला जायचा. या ठिकाणी त्यावेळचे जे जहाज असायचे ते या ठिकाणी येत असून ह्या मार्गाने इथून हा जो कोंडाणे लेणीचा जो मार्ग आहे त्याला बोरघाट असं म्हटलं जातं आणि या बोरघाटामार्गे लोणावळा मार्गे जुन्नरकडे जाण्याचा हा मार्ग आहे. त्यावेळच्या प्राचीन व्यापारी मार्गावर ही नदी आहे. तर या नदीचा खास करून व्यापारासाठी वापर व्हायचा आणि ह्याचा उल्लेख साधारण इसवी सन पहिल्या शतकामध्ये पेरिप्लस नावाचा ग्रंथ आहे. हा पाश्चिमात्य ग्रंथ असून याचा लेखक अज्ञात आहे आणि त्याने संपूर्ण जितके पोर्ट आहेत किंवा जितकी मोठमोठी बंदरं आहेत, नद्या आहेत, त्यांचा उल्लेख त्याने खास करून त्या ग्रंथात केला आहे. आणि त्याने या उल्हास नदीचा उल्लेख करून या ठिकाणी कशा पद्धतीने व्यापार चालत होता याची माहिती दिलेली आहे. तर आपण पोहोचलेलो आहोत कोंडाणे लेणी या ठिकाणी जाण्याच्या मार्गावर. तर आपण बघू शकता या ठिकाणी खूप लोक ट्रेकिंगसाठी आलेले आहेत. आपल्याला खूप चालावं लागणार आहे, त्यानंतर आपण वरती पोहोचू. या ठिकाणावरून लेणीचं अंतर किमान 2 किलोमीटर असणार आहे. 2 किलोमीटर आम्ही चालत जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हा डोंगर आहे आणि ढगाळ वातावरण आहे आणि खूप सुंदर वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर आपल्याला या ठिकाणी यायचं असेल तर सोबत काहीतरी घेऊन या, जेणेकरून वरती चढताना जेव्हा आपण थकाल तर थोडीफार एनर्जी आपल्याला भेटेल. तर आवर्जून सर्वांनी ही लेणी पाहायला या आणि या लेणीचं महत्त्व समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि या लेणीचं संवर्धन करणं सुद्धा खूप गरजेचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने झाडं आहेत आणि मधून ही वाट आहे आणि ही वाट संपूर्ण चिखलाची आहे आणि मध्ये दगड आहेत. तर कालांतराने ज्यावेळेस इकडे अजून आपले लोक येतील तेव्हा लोकांना ही लेणी चांगल्या पद्धतीने माहिती पडेल. त्यावेळेस नक्कीच इकडे अजून थोडीफार डेव्हलपमेंट करण्यात येईल. तर त्यासाठी आपण इकडे येणं गरजेचं आहे आणि अशा गोष्टींना शेअर करणं गरजेचं आहे. तर बघू शकता आपल्याला इकडे पावसाळ्यात किती सुंदर वातावरण पाहायला मिळतं किंवा उन्हाळ्यात सुद्धा आपल्याला इथं चांगलं वातावरण पाहायला मिळतं. तर आपण आता लेणीच्या खूप जवळ आलो आहोत. लेणीच्या जवळ जाताना खूप मोठे मोठे धबधबे आपल्याला पाहायला मिळतील.
चल चल चल, काय रे. रिलॅक्स.
हा धबधबा लेणीच्या तिकडूनच आलाय आणि ह्या लेणीला कनेक्ट आहे. तर बघू शकता लेणीवरून पाणी खाली पडतं आणि इथे झऱ्याच्या रूपात आपल्याला पाहायला मिळतं. आणि इकडे लेणीकडे जाताना छोटेसे खाण्यापिण्याचे स्टॉल सुद्धा मिळतील. तर आपण आता लेणीजवळ पोहोचलेलो आहोत. पूर्वी या चैत्यगृहात 30 स्तंभ होते. पुढचे 2 स्तंभ हे अलंकृत होते व त्याला लाकडी दरवाजा देखील होता, जो आता नष्ट झाला आहे. अलंकृत स्तंभ ज्यावर लाकडी तुळ्या आजही शाबूत आहेत, ते कधीकाळी अलंकृत होते. अशा लाकडी तुळ्या आपल्याला आजही देखील भाज्या आणि कारल्या लेणीत छान टिकून असल्याचे दिसून येते. बौद्ध धम्मातील महासांघिक या पंथाने नंतरच्या काळात रंगकाम करून घेतले होते. त्याचे अस्तित्व आजही अधोरेखित करणारे अवशेष बाहेरच्या बाजूला छतावर आहेत. चैत्यगृहाच्या बाहेर हे एक निखळून पडलेलं चैत्यगृहाचा फसाडाचा वरचा भाग आहे, जो मधल्या काळामध्ये झालेला जो भूकंप होता त्या भूकंपाच्या हादरामध्ये हा अवशेष जो आहे तो पूर्वी लेणीच्या वर होता, तो निखळून पडलेला आहे. तर हा संवर्धित केला पाहिजे, कारण हा लेणीचा एक भाग आहे.
मित्रांनो, बुद्धांच्या शिकवणीमध्ये गुरु शिष्यांची परंपरा आपल्याला सापडत नाही, कारण बुद्ध स्पष्टपणे म्हणतात की मी दिलेल्या मार्गावर जर का तुम्ही चाललात तर तुम्ही देखील बुद्धत्व प्राप्त करू शकता. असा एकंदरीत हा चैत्यगृह आहे आणि याचा इतिहास जर आपण पाहिला तर याला अश्वनालाकृती छत किंवा गजपृष्ठाकार छत असं म्हटलं जातं. अश्वनालाकृती यासाठी म्हटलं जातं कारण घोड्याच्या पायाची जी नाल आहे ती जर का आपण बघितली तर ती अशाच पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते. आणि याचा मागचा भाग जर आपण बघितला तर हत्तीचा जो मागचा भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीचा पाहायला मिळेल, म्हणून या छताला गजपृष्ठाकार छत असं देखील म्हटलं जातं. आता आपण बाजूच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या पाहूया. लेणी कोणी कोरली याचे काही शिलालेख आहेत ते आपण पाहूया. या लेण्यांमध्ये असणाऱ्या ह्या ज्या खुबण्या आपण बघतोय या खुबण्यांचा वापर विशिष्ट प्रकारचे दिवे लावण्यासाठी व्हायचा. त्या काळामध्ये चैत्यगृह प्रकाशमय करण्यासाठी या कोरीव खुबण्यांचा वापर केला जायचा. आता इकडे आपण एक मूर्ती बघतोय. या मूर्तीवर जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर या मूर्तीवर अतिशय बारीक व सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. त्यावेळचे जे जिरं टोप कसे घातले जायचे हे त्या कारागिराने दगडावर कोरून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे त्या कारागिराची शिल्पकला किती सुंदर आणि महत्त्वाची होती हे आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे आता हे या ठिकाणी भग्न झालेले आहे. भग्न म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू की त्यावेळेस जे तोडफोड झाली त्याच्यामुळे हे भग्न झालेले आहे. त्याच्यापुढे आपल्याला काही अक्षरं कोरलेली पाहायला मिळतात. आता ही जर अक्षरं जर आपण पाहिली तर इसवी सन दुसऱ्या शतकामध्ये कोरण्यात आलेली ही अक्षरं आहेत. ही जी लिपी आहे या लिपीला सम्राट अशोकाच्या शिलालेखांमध्ये धम्मलिपी म्हणून ओळखलेलं आहे. सम्राट अशोकाचे जे शिलालेख आहेत त्या शिलालेखांमध्ये यंग धम्मलिपी लेखापिते अशा पद्धतीचा शब्द आहे. म्हणजे ही धम्मलिपी मी लिहून ठेवतो. अशा पद्धतीने सम्राट अशोकाच्या जवळपास 45 पेक्षा जास्त रेफरन्स त्याच्या शिलालेखांमध्ये आढळतो. त्याच्यानंतर या स्क्रिप्टलाच ब्राह्मी स्क्रिप्ट म्हटली जाते. आता या ठिकाणी जर आपण नीट निरीक्षणाने बघितलं तर जी अक्षरं आहेत ती अगदी सोपी आहेत. हिची भाषा जी आहे ती प्राकृत आहे, जिला प्राकृत आणि पाली आपण म्हणतो. तर प्राकृत आणि पाली ही इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातली आहे, म्हणजे जवळपास 2200 वर्षापूर्वीचा याचा इतिहास आहे.
तर याचा जो पहिला शब्द आहे हा क आहे, म्हणजे आपण अधिक चिन्ह किंवा क्रॉस वापरतो तर ते पूर्वीच्या काळी क या अक्षरासाठी वापरायचे. त्याच्यानंतर न जोडलेला आहे, नला खाली ह जोडलेला आहे, त्याचा शब्द होतो कन. त्याच्या पुढे स शब्द आहे, म्हणजे एकंदरीत पहिला शब्द तयार होतो क न स. त्याच्यानंतर दुसरा उलटा के आपल्याला बघायला मिळतो, तर तो अ आहे. अच्या पुढे अनुस्वार दिलेला आहे. त्याच्यानंतर त आहे, तला मात्रा दिलेला आहे, शब्द होतो अंते. त्याच्या पुढे व दिलेला आहे, त्याला काना दिलेला आहे, तर शब्द होतो अंते वा. त्याच्या पुढे स दिलेला आहे, त्याला वेलांटी आहे, शब्द होतो अंतेवासी. पुढे न आहे, त्याला काना दिलेला आहे. आता इकडे शब्द तयार झालेत, पहिला कनस अंतेवासीना. त्याच्यानंतर जो चौकोन आपल्याला पाहायला मिळतो तो आपल्या धम्मलिपीमध्ये ब म्हटला जातो. त्याच्यानंतर पुढे बघितलं तर ल आहे, त्याच्या पुढे क ला मात्रा दिलेला आहे, परत न आहे. आता इथे शब्द असा होतो बलकेन आणि त्याच्या पुढे क आणि थ आहे, त्याला अनुस्वार आहे, म्हणजे त्याला कथन असे म्हटले जाते. पूर्ण वाक्य जर आपण बघितलं तर कनस अंतेवासीना बलकेन कथन. आता कन हा एक व्यक्ती आहे, अंतेवासीना म्हणजे मराठी भाषेमध्ये शिष्य, बलकेन म्हणजे बलक नावाचा व्यक्ती आहे, म्हणजे कन नावाच्या व्यक्तीचा शिष्य हा बलक आहे आणि कथन म्हणजे कोरणे, म्हणजे त्यांनी ही लेणी कोरण्याचं काम केलं आहे. तर हा कन नावाचा व्यक्ती एक राजा देखील आहे आणि बुद्धिस्ट मॉंक देखील आहे. पित्तलखोरा लेणीवर आपण पाहायला गेलो तर पित्तलखोरा लेणीवर असणारा जो शिलालेख आहे त्यामध्ये जो कन आहे हा बुद्धिस्ट मॉंक आहे. आणि या ठिकाणी देखील जी साधारण लिपी आपण पाहतो तर दोन्हीमध्ये असणाऱ्या साम्यता बघितल्यानंतर तो जो कण आहे तो तिथला कण असावा असे पुरातत्व जे अभ्यासक आहे त्यांनी मानलेला आहे. तर या कणाचा जो शिष्य आहे बलक, याने इकडे लेणी कोरण्याचं काम केलं आहे. या ठिकाणी दुसरा शिलालेख आहे. हा दुसरा शिलालेख म्हणजे समोरची ही पट्टी आहे. या ठिकाणी 3 पट्टी आहेत, तर या तिसऱ्या पट्टीजवळ शिलालेख आहे. जवळपास बऱ्याच इतिहास संशोधकांनी किंवा बऱ्याचशा लोकांनी या लेणींचा इतिहास लिहिला, परंतु हा शिलालेख त्यांना सापडलेला नव्हता. रुपाली मोकाक्षी आणि पंकज सामळी हे दोन अभ्यासक आहेत, त्यांनी ॲसेटिक सोसायटीमध्ये त्यांचा रिसर्च पेपर टाकला. त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा या शिलालेखाचा उल्लेख केला होता. नंतर मग ज्यावेळेस आपण या शिलालेखाची संपूर्ण माहिती घेतली तर या ठिकाणी बारकस येथील कुचिकाचा पुत्र आहे. त्या ठिकाणी असा उल्लेख आहे की बारकस येथील कुचिकाचा मुलगा हदमय यक्ष याने हे विहार बांधण्यासाठी सहकार्य केलं आहे. अशा पद्धतीचा हा शिलालेख आहे.
आणि समोरचं जर तुम्ही स्ट्रक्चर पाहिलं तर हे डबल मजली स्ट्रक्चर आहे. त्याच्यानंतर आपण ज्या वेळेस या समोरच्या बांधकामाकडे आपण पाहतो तर हे जे समोरचं बांधकाम आहे या बांधकामामध्ये वेदिका पट्टीचं नक्षीकाम आहे आणि मधल्या भागामध्ये एक शिल्पपट आपल्याला पाहायला मिळते. आणि या शिल्पपटामध्ये खूप रहस्यमय अर्थ दडलेला आहे. आजची पिढी ह्याकडे काहीतरी युगल शिल्प म्हणून बघत असतात, तर हा युगल शिल्पपट नसून त्यावेळेसचे जे जनजीवन होतं तर ते जनजीवन कसं होतं ते या ठिकाणी कोरीव कामाच्या माध्यमातून प्रकाशित करण्याचा प्रयत्न केला आहे. आता या ठिकाणी जर का पाहिलं तर पहिल्या चित्रामध्ये असणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यावरती फेटा दाखवलेला आहे, त्याच्या शरीराची ठेवण दाखवलेली आहे, हातामध्ये मात्र त्याच्या शस्त्र दाखवलेले आहेत. म्हणजे हा कोणीतरी एक योद्धा आहे. जर आपण निरीक्षण केलं तर हा पहिल्या चित्रामध्ये घरी आलेला दाखवलेला आहे. दुसऱ्या चित्रामध्ये एक स्त्री आहे आणि एक पुरुष आहे, तर दोघांच्या चेहऱ्यावरचे हावभाव पहा. एवढ्या छोट्याशा शिल्पपटामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरचा हावभाव दाखवणं इतपत त्या शिल्पकाराने किमया साधलेली आहे. आता त्यामध्ये ते लाडीवागपणे एकमेकांशी वावरताना दिसतात आणि या दुसऱ्या शिल्पपटामध्ये मात्र त्यांच्या हातामध्ये शस्त्र आहे आणि त्याने त्या स्त्रीच्या केसाला हात लावलेला आहे आणि त्या स्त्रीने शेला पकडलेला दिसत आहे. परंतु तिसरं जे शिल्पपट आहे त्यात दोन स्त्रिया जरी दिसत असल्या तरी त्या दोन स्त्रिया नाही, ती एकच स्त्री आहे आणि दोन वेगवेगळे भाव व्यक्त केलेले दाखवले आहे. कारण तो पुरुष नर्वस होऊन निघालेला आहे आणि त्याला मनवण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि मनवल्यानंतर स्त्रीच्या चेहऱ्यावरचा आनंद इकडे दाखवण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत लोकजीवन कसं होतं आणि त्या घरामध्ये त्यांचं वातावरण कसं होतं हे दाखवण्याचं या शिल्पकाराने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता या ठिकाणी विशेष म्हणजे ही जी पिंपळ पानाकृती आहे अतिशय सुंदर आपल्याला पाहायला मिळते. सहसा आपल्याला अशा पद्धतीचं बांधकाम कुठेही पाहायला मिळत नाही, परंतु कोंडाणे ही अशी लेणी आहे की या लेणीमध्ये आपल्याला सुंदर पद्धतीचं कोरीव नक्षीकाम पाहायला मिळतं. इकडे या ठिकाणी वरती पिंपळाच्या पानाकृतीचा वरचा जो भाग आहे त्याला पुरातन काळामध्ये छज्जे किंवा प्रकाश गवाक्ष असं म्हटलं जायचं. तर अशा प्रकारे सुंदर कलाकृती आपल्याला पाहायला मिळते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का आपण व्यवस्थित बारीक निरीक्षण केलं तर आपल्याला 2000 वर्षापूर्वीचे रंगकाम पाहायला मिळते. तर आता या ठिकाणी चैत्यगृह जिथून बुद्धांना वंदन केले जाई, जिथून पूजा केली जाई, त्या वास्तूनंतर लेणी समूहातील महत्त्वाचे ठिकाण म्हणजे हे महाविहार, म्हणजे प्रत्यक्ष आधाराने भिक्खू संघ जिथे राहत होते ते हे ठिकाण. या जागेमध्ये स्थवीरवादी भिक्खू संघ म्हणजेच हिनयानी पंथातील भिक्खू संघ, त्यांचे उपपंथ, त्यापैकी धम्मकतरीय पंथ असे अनेक उपपंथ येथे राहत होते.
महाराष्ट्रात म्हणजे अपप्रांतात 5 प्रमुख पंथ होते. ते म्हणजे स्थविरवादी, ज्याला हिनयान म्हणतात, ते हिनयान आणि महासंघिक या पंथातील उपपंथ होते, ज्यांनी या जागी वास्तव्य केले होते. भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर इसवी सन पूर्व 483मध्ये जवळपास 100 वर्षानंतर जुन्या स्थविरवादापासून महासंघिक वेगळे झाले. त्यामुळे बौद्ध धर्मातील हिनयान व महायान हे दोन पंथ निर्माण झाले. जवळपास या ठिकाणी 17 भिक्षू निवास आहेत. यांचे अवशेष भग्न अवस्थेत जरी असले तरी ती प्राचीन काळी किती वैभवशाली होती हे आज देखील आपल्याला दिसून येते. इकडे जवळपास 6 स्तंभ होते, तर ते आता पडलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकही स्तंभाची रांग दिसत नाहीये. या विहार लेण्यांमध्ये 16-17 संग्रह होते आणि त्यामध्ये प्रत्येक भिक्खूंना राहण्याची आणि झोपण्याची व्यवस्था होती. तर हे दगडी बांधकाम आजही शिल्लक आहेत आणि प्रत्येकाला इकडे त्या काळी दरवाजे होते, ते आता नष्ट झालेले आहेत. या लेणीचा जवळपास भाग कोसळला असल्यामुळे किंवा खराब झाल्यामुळे तरीही या लेणीच्या सौंदर्यात मात्र कुठल्याही पद्धतीची कमतरता आलेली नाही. हा 2000 वर्षापूर्वीचा ऐतिहासिक वारसा आजही आपल्याला पाहायला मिळतो. आता एक महत्त्वाची गोष्ट की हा संवर्धित का केला पाहिजे, काय गरज आहे की हा आपल्याला संवर्धित करणं गरजेचं आहे. कारण इसवी सन पूर्व काळामध्ये बुद्धांची जी शिकवण होती त्यावेळी बुद्धांच्या शिकवणीनंतर त्यांच्या अस्थिवरती लोकांनी स्तूप निर्माण केले, बुद्धांच्या अस्थिवरती अनेक स्मारकं निर्माण केली आणि ते पिढ्यानपिढ्या मात्र जतन करत आले. कालांतराने इसवी सन 12व्या शतकानंतर संवर्धनाची मोहीम कुठेतरी थांबली आणि आता ती परत सुरू व्हावी म्हणून प्राचीन बौद्ध लेणी संवर्धन आणि संशोधन ही एक छोटीशी टीम आहे जे संवर्धनाचं काम करत आहे. आणि प्रत्येक भारतीय नागरिकाचं आपल्या ऐतिहासिक वारसाचं जतन करणं हे त्याचं कर्तव्य आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की कशा प्रकारचं लेणीचा प्राचीन इतिहास आहे. तर प्रत्येकाने इकडे एकदा तरी आलंच पाहिजे. बांधवांनो, हा व्हिडिओ मी इकडेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.